नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी काही लेक्चर सिरीज चालू केली होती त्या लेक्चर सिरीजमधील आठव्या भागाकडे जात आहोत. आणि आठव्या भागाकडे जाताना सर्वप्रथम मी सर्वांचा आभारी आहे की खूप मोठ्या प्रमाणात आपला प्रतिसाद मिळत आहे. तर जास्त वेळ न घेता आपण आज काय बघणार आहोत ते बघूयात. आज आपण भारताचे उपराष्ट्रपती या पदाबद्दल सर्व माहिती बघणार आहोत. चला तर बघूयात आपण या पदाची निर्मिती कोणत्या कलमानुसार झाली. आता कलम प्लस अनुच्छेद हे दोन्ही शब्द आपल्याला इथं लक्षात ठेवायचे आहेत, हे सुद्धा इथं लक्षात राहू द्या. आता भारतीय राष्ट्रपतीचं पद आपण बघितलं होतं की बाबा कोणत्या कलमानुसार आहे, तर कलम 52 नुसार भारतीय राष्ट्रपती पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तसंच आता उपराष्ट्रपती पद आहे हे कोणत्या कलमानुसार निर्माण करण्यात आलेलं आहे, तर कलम 63. कलम 63 नुसार भारताचे जे काही उपराष्ट्रपती पद आहे या पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. इथं अनुच्छेद सुद्धा नाव असू शकते, ते सुद्धा इथं लक्षात ठेवायचं आहे. तर हे जो फोटो बघतोय आपण हा भारताचे पहिले उपराष्ट्रपती आहेत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा हा फोटो आहे. चला पदासंदर्भात काही महत्वाची कलमं आहेत, ती कलमं सुद्धा बघूयात आपण. कलम 64, कलम 64 काय सांगतंय तर बघा, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. हे पॉइंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो. याच्यावर कलमासंदर्भात जरी क्वेश्चन नाही आला तरी सरळ क्वेश्चन येऊ शकते की राज्यसभेचे पदसिद्ध सभापती किंवा अध्यक्ष कोण असते, तर उपराष्ट्रपती म्हणजे देशाचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असणारे पदसिद्ध सभापती किंवा अध्यक्ष असणार, हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, उपराष्ट्रपतीच्या शपथेचा नमुना हा स्वतंत्रपणे दिलेला आहे. मी पहिल्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं की बाबा परिशिष्ट 2 मध्ये शपथांचा नमुना आहे, मात्र 3 व्यक्तींच्या शपथांचा नमुना हा विशिष्ट प्रकारच्या कलमात दिलेला आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रपती आपण बघितलं, त्यानंतर उपराष्ट्रपती आत्ता बघतोय आपण, आणि त्यानंतर राज्यपाल, या 3 व्यक्तींच्या शपथांचा नमुना हा विशिष्ट अशा कलमात दिलेला आहे. हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे परिशिष्ट 2 हे शब्दांच्या संदर्भात आहे, मात्र या 3 व्यक्तींच्या शब्दांचा नमुना तिथं आपल्याला बघायला मिळत नाही. त्यानंतर पुढे जाऊयात आपण. उपराष्ट्रपती पदासंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सुद्धा येथे बघूयात. जे काही उपराष्ट्रपती पद आहे हे पद आपण कोणत्या देशाच्या धर्तीवर निर्माण केलेलं आहे, तर अमेरिकेमध्ये जे काही उपराष्ट्रपती पद आहे त्या उपराष्ट्रपती पदाप्रमाणे भारतातल्या उपराष्ट्रपती पदाची निर्मिती केलेली आहे. हे सुद्धा इथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. विचारला जाऊ शकते क्वेश्चन की कोणत्या देशातल्या, तर अमेरिका हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की केंद्रीय कार्यकारी मंडळाचे हे घटक असतात, मात्र मात्र कायदेमंडळाचे घटक नसतात. कशाचे घटक नसतात? तर कायदेमंडळाचे हे घटक नसतात, हे सुद्धा इथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. म्हणजे कायदेमंडळाचे तीनच घटक सांगितले होते, त्यामध्ये राष्ट्रपती असेल, राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा हे तीन घटक आहेत की जे कायदेमंडळाचे तीन मुख्य घटक आहेत. मात्र उपराष्ट्रपतीचा समावेश होत नाही, हे तिथे लक्षात ठेवायचं. मात्र कार्यकारी मंडळामध्ये यांचा समावेश होतो, हे सुद्धा इथं लक्षात राहू द्या. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातील दुसरे सर्वोच्च पद आहे, हे सुद्धा इथं लक्षात ठेवायचं आहे. देशातलं दुसरं सर्वोच्च पद कोणतं असेल तर देशाचे उपराष्ट्रपती हे काय आहे देशातले सर्वोच्च पद आहे दुसरं. पहिलं कोणतं असणार आहे तर राष्ट्रपती, हे सुद्धा इथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चंगळ्या आलाय बघा, चंगळ्या काय विचारतोय ते बघूयात. केंद्रीय कायदे मंडळात यांचा समावेश होत नाही का? तर निश्चितपणे केंद्रीय कायदे मंडळात त्याचा उपराष्ट्रपती यांचा समावेश होत नाही, हे आपल्याला इथं लक्षात ठेवावं लागेल. चला पुढं जाऊयात. थोडा प्रोमोचा भाग आहे मित्रांनो. आपली अकॅडमीचं नाव आहे Parivartan Academy. कुठं कुठं आहे तर bhosari प्लस आळंदी या दोन ठिकाणी कार्यरत आहे. मी प्राध्यापक संदीप ढवळे सर गणित आणि सामान्य विषय शिकवतो आणि विकास गीते सर मराठी आणि बुद्धिमत्ता हे दोन विषय शिकवतात. आता आमच्या अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे काय तर एक आठवडा म्हणजे 7 दिवस तुम्ही काय करायचं, फ्रीमध्ये लेक्चर करायचं. आवडलं तर लेक्चर कंटिन्यू करायचे, म्हणजे बॅच कंटिन्यू करायची, अन्यथा बॅच काय करायची तिथंच ड्रॉप करायची. हे तिथं लक्षात हे लक्षात ठेवून निश्चितपणे अकॅडमी संदर्भात तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. आणि काही प्रश्न असतील तर हे 2 नंबर दिलेले आहेत, या 2 नंबरपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. चला आपण आपल्या भागाकडे जाऊयात. बघा, इथं उपराष्ट्रपतीची पाहिजे होती. उपराष्ट्रपतीची निवड कशी होते तर अप्रत्यक्षपणे होते. अप्रत्यक्ष म्हणजे भारतीय जनता काय करत नाही, निवडणुकीत भाग घेत नाही, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या ठिकाणी भारतीय जनता प्रत्यक्षपणे भाग घेऊन निवडून देते असे जे काही व्यक्ती आहेत त्या व्यक्तीच्या संदर्भात आपल्याला काय म्हणावं लागेल, प्रत्यक्ष भाग घेतात, प्रत्यक्ष भाग घेतात हे तिथे लक्षात ठेवा. मात्र भारतामध्ये कोणती लोकशाही आहे तर अप्रत्यक्ष स्वरूपाची लोकशाही. कोणत्या स्वरूपाची लोकशाही? अप्रत्यक्ष स्वरूपाची लोकशाही, हे सुद्धा तिथं आपल्याला लक्षात ठेवा. म्हणजे फक्त आपण मतदानाच्या वेळेस प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हे बघतोय, मात्र भारतातल्या लोकशाहीचा उल्लेख हा अप्रत्यक्ष आहे. भारतातली लोकशाही अप्रत्यक्ष स्वरूपाची आहे, हे सुद्धा इथं लक्षात राहू द्या. यांच्या निवडणुकीची पद्धत कशी आहे ते बघूया. अप्रत्यक्ष आपण बघितलं, प्रमाणशीर, गुप्त आणि मतदान पद्धत आहे. प्रमाणशीर सुद्धा आहे, गुप्त सुद्धा आहे आणि गुप्त मतदान पद्धत सुद्धा आहे. आता सर्वात महत्त्वाचा शब्द आहे एकल संक्रमणीय मतदान पद्धतीचा वापर केला जातो. जसं की राष्ट्रपतीच्या संदर्भात राष्ट्रपतीच्या संदर्भात वापर केला जात होता एकल संक्रमण या मतदान पद्धतीचा, त्याच स्वरूपाचा वापर उपराष्ट्रपतीच्या निवडी संदर्भात सुद्धा केला जातो, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, इथं चंगळे आलाय, चंगळ्यांनी काय प्रश्न विचारलाय बघूयात. प्रत्यक्ष निवडणुकीने कोणाकोणाला निवडून देतो मग आपण, म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीचा वापर कोणकोणत्या निवडणुकांमध्ये होतो हे त्याला विचारायचं आहे. तर निश्चितपणे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देसाल. चला पुढे बघूयात. निवडणुकीत भाग घेणारे व्यक्ती म्हणजे मतदान कोण कोण करू शकते बाबा, उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत मतदान कोण कोण करणारे, तर चेक करा. संसदेतील कुठले, संसदेतील दोन्ही सभागृहातील सर्व सदस्य भाग घेतात. म्हणजे इथं दोन गोष्टी क्लिअर करणं गरजेचे आहेत. पहिली गोष्ट काय आहे तर चेक करा, कोणत्याही विधानसभेचे सदस्य, कोणत्याही विधानसभेचे सदस्य निवडणुकीत भाग घेत नाहीत, हा एक पॉईंट लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, <clears throat> संसदेचे सर्वच म्हणलंय म्हणजे या ठिकाणी नामनिर्देशित सुद्धा आलेत. नामनिर्देशित म्हणजे राष्ट्रपती जे काही नामनिर्देशित 12 सदस्य करतात त्यांचा सुद्धा समावेश या निवडणुकीत होतोय किंवा त्यांना सुद्धा मतदान करण्याचा अधिकार आहे, ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मात्र विधानसभेचे जे काही सदस्य आहेत किंवा 31 विधानसभा आहेत त्या कोणत्याही विधानसभेचे सदस्य उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेत नाहीत, हे आपल्याला इथं प्रकर्षानं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढच्या याच्याकडे जाऊयात. पदासंदर्भात काय काय पात्रता आहे, तर पहिली पात्रता तर सर्वांनाच माहीत असेल की भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयाची 35 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची अट आहे बघा, तर राज्यसभा. आता चेक करा, राष्ट्रपतीच्या संदर्भात आपण काय बघितलं होतं, तर लोकसभा बघितलं होतं. काय बघितलं होतं? लोकसभा बघितलं होतं. मात्र उपराष्ट्रपतीच्या संदर्भात काय बघायला लागलोय आपण, तर राज्यसभेचा सदस्य होण्यास पात्र असणं गरजेचं आहे किंवा निवडून येण्यास पात्र असणं गरजेचा व्यक्ती आहे, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. चंगळ्यांनी काहीतरी प्रश्न विचारलाय, पंतप्रधान कोणत्या सभागृहाचे सदस्य असतात? निश्चितपणे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चेक करूया. चला पुढं, निवडणुकी संदर्भात जर वाद निर्माण झाला तर तो वाद कुठे सोडवला जातो, तर हे पाठच करून ठेवा, सर्वोच्च न्यायालयात हा वाद सोडवला जातोय. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत सुद्धा वाद जर निर्माण झाला तर तो सुद्धा कुठे सोडवला जाणार आहे, सर्वोच्च न्यायालयातच सोडवला जाणार आहे, हे सुद्धा तिथं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. त्यानंतर इथं उपराष्ट्रपती ठेवा. उपराष्ट्रपतीला शपथ कोण देते? उपराष्ट्रपतीला शपथ कोण देते? उपराष्ट्रपतीला शपथ कोण देते? तर राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीला शपथ देतात, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर एक गोष्ट क्लिअर करूयात बघा, राष्ट्रपतीला शपथ कोण देते? राष्ट्रपतीला शपथ देतात सरन्यायाधीश.
कोण देते? सरन्यायाधीश. आणि उपराष्ट्रपतीला शपथ कोण देते? उपराष्ट्रपतीला शपथ देतात राष्ट्रपती. कोण देते? राष्ट्रपती देतात. हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. उपराष्ट्रपतीला राष्ट्रपती देतात, राष्ट्रपतीला सरन्यायाधीश देतात, ही गोष्ट इथं लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे जाऊयात. आता राष्ट्रपतीचा कार्यकाल किती असतो? तर 5 वर्षांचा कार्यकाल असतो, हे सुद्धा इथं लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, परत निवडीसाठी सुद्धा ते पात्र असतात, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पदत्याग किंवा राजीनामा ते कोणाकडे देतात? तर चेक करा, पदत्याग राष्ट्रपतीकडे देतात, हे सुद्धा इथं गोष्ट लक्षात ठेवायची. आणि राष्ट्रपती सुद्धा राजीनामा कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे देतात, उपराष्ट्रपतीकडे. आणि उपराष्ट्रपती कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती. म्हणजे हे यांच्याकडे देणार आहेत आणि हे कोणाकडे देणार आहेत? यांच्याकडे देणार आहेत. हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर चंगळ्यानं काहीतरी प्रश्न विचारला आहेत बघा, चंगळ्याच्या प्रश्नाकडे जाऊयात आपण. चंगळ्यानं काय प्रश्न विचारलाय की मग राष्ट्रपती राजीनामा कोणाकडे देतात? तर निश्चितपणे मी आत्ता सांगितलंय तुम्हाला की देशाचे राष्ट्रपती हे उपराष्ट्रपतीकडे राजीनामा देतात आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपतीकडे आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपतीकडे. चला पुढच्या याच्याकडे जाऊया, पदच्युती. आता याच्यामध्ये पदावरून दूर करण्याची पद्धत सांगितलेली आहे. तर प्रथम ठराव राज्यसभेत मांडला गेला पाहिजे. आता इथं ही गोष्ट लक्षात ठेवा, राष्ट्रपती संदर्भात अशी कोणतीही अट नाही की बुवा याच सभागृहात मांडले गेले पाहिजे. म्हणजे लोकसभेत सुद्धा मांडू शकता महाभियोगाची पद्धत आणि राज्यसभेत, म्हणजे कोणत्याही सभागृहापासून चालू होऊ शकते. मात्र उपराष्ट्रपती संदर्भात तसं नाही. उपराष्ट्रपती संदर्भात काय केलेलं आहे, राज्यसभेत प्रथम ठराव मांडला गेला पाहिजे, हे आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि लोकसभेनं मग साध्या बहुमताने त्याला मान्यता देणं गरजेचे आहे. या स्वरूपाची ती पदच्युतीची पद्धत आहे, हे तिथं लक्षात ठेवा. यांच्यासाठी महाभियोग असा काही शब्द वापरलेला नाही, हे सुद्धा तिथं लक्षात ठेवा. पद रिक्त झाले तर काय, म्हणजे आता राष्ट्रपतीचं जर पद रिक्त झालं तर आपण बघितलं होतं की बुवा 6 महिन्याच्या आत काय घेणं गरजेचं होतं, निवडणुका घेणं गरजेचं होतं. आणि मग 6 महिन्याच्या आत निवडणुका घेऊन राष्ट्रपतीपद पूर्ववत करणं गरजेचं होतं. मात्र उपराष्ट्रपती संदर्भात आपल्याला तशी कोणतीही परिस्थिती किंवा कोणतीही सिस्टीम आढळत नाही. तर इथं काय रिक्तच राहतं, काय राहतं, रिक्तच राहतं आणि शक्य तितक्या लवकर भरणं गरजेचं आहे. म्हणजे काय म्हणलेलं आहे, तिथं कालावधी मेन्शन केलेला नाही, 6 महिन्याच्या आत भरलं पाहिजे असं कुठेही मेन्शन नाही, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट चेक करा, जर उपराष्ट्रपती पद रिक्त झालं तर या पदावर दुसरा कोणताही व्यक्ती बसत नाही. जसं की राष्ट्रपती पद रिक्त झालं, काय राष्ट्रपती पद जर रिक्त झालं तर त्यांच्या जागी कोण बसते, उपराष्ट्रपती बसतात. आणि उपराष्ट्रपती पद सुद्धा रिक्त असेल तर कोण बसते, सरन्यायाधीश बसते. कोण बसते, सरन्यायाधीश.
मात्र उपराष्ट्रपती संदर्भात अशी कोणतीही तरतूद आपल्याला सापडत नाही, हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आहे, राष्ट्रपतीला काय काय, उपराष्ट्रपतीला काय काय अधिकार प्राप्त आहेत ते पण बघूयात आपण. उपराष्ट्रपतीला काय काय अधिकार प्राप्त आहेत, तर पहिला अधिकार प्राप्त आहे सभापती म्हणून. तर सभापती कोणत्या, तर आपण पहिल्यांदाच बघितलं होतं की बाबा उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष किंवा सभापती असतात, हे तिथे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि अध्यक्ष म्हणून म्हणजे लोकसभेच्या अध्यक्षाला ज्याप्रमाणे अधिकार प्राप्त आहेत त्या प्रकारचेच अधिकार यांना सुद्धा प्राप्त असतात, हे तिथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट हे लक्षात ठेवा की उपराष्ट्रपती हे राज्यसभा सदस्य असतात का? सदस्य तर सदस्य नसतात, म्हणजे सदस्य नाहीत. मात्र अध्यक्ष असतात का? अध्यक्ष किंवा सभापती असतात का? हो, तर सभापती असतात, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सरळ विचारलं जातं की बाबा खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सभापती किंवा अध्यक्ष हे त्या सभागृहाचे सदस्य नसतात, सदस्य. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय नसतात, सदस्य नसतात, मात्र पदसिद्ध सभापती असतात, हे सुद्धा तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर उपराष्ट्रपती संदर्भातले जे काही पुढचे पॉइंट आहेत ते बघूयात. उपराष्ट्रपतीला प्राप्त अधिकार, याच्यामध्ये उपराष्ट्रपती म्हणून राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडणे, राष्ट्रपती म्हणून कार्य पार पाडतात ते. तर कोणत्या परिस्थितीत? पहिली परिस्थिती आहे बघा, राष्ट्रपतीपद रिक्त असेल तर, म्हणजे राष्ट्रपतीचा अचानकपणे मृत्यू झाला तर ते काय करतात, उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करतात. त्यानंतर राष्ट्रपती कोणत्याही कारणामुळे अनुपस्थित असतील, म्हणजे आजारी वगैरे जर पडलेले असतील तर त्यावेळेस सुद्धा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करू शकतात. पण हे कार्य किती दिवसापर्यंत करू शकतात, तर फक्त 6 महिन्यापर्यंत. किती? 6 महिने. कारण काय, अट दिलेली आहे, कोणती अट, की राष्ट्रपतीपद कोणत्याही कारणास्तव, म्हणजे कोणतंही कारण जरी असलं तरी 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी रिकामं ठेवता येत नाही, म्हणून 6 महिन्याच्या आत निवडणुका घेणे बंधनकारक आहे. हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे जर क्वेश्चन या पद्धतीने आला की बाबा उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून किती कालावधीसाठी कार्य करू शकतात, तर फक्त 6 महिन्यासाठी. किती महिन्यासाठी? 6 महिन्यासाठी. हे आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 6 महिन्यासाठीच ते कार्य करू शकतात, हे इथं लक्षात ठेवा. तर चंगळ्यानं काहीतरी प्रश्न विचारलाय, उपराष्ट्रपती राष्ट्रपतीचे कार्य पार पाडत असतील तर ते तेव्हा राज्यसभेचे सभापती असतात का? तर निश्चितपणे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे जर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीचे कार्य पार पाडत असतील तर राज्यसभेचे सभापती म्हणून सुद्धा ते कार्य पार पाडतात का? तर याचा आन्सर मला निश्चितपणे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. त्यानंतर थोडा परत प्रमोचा भाग आहे मित्रांनो. आपल्या अकॅडमीचं नाव आहे Parivartan Academy. आपल्या शाखा 2 ठिकाणी आहेत. आळंदीमध्ये सुद्धा ब्रँच आहे आणि भोसरीमध्ये आपली मुख्य शाखा आहे. आपल्या अकॅडमीचं खास वैशिष्ट्य म्हणजे एक आठवडा तुम्ही काय करायचा, डेमो करायचा आणि त्यानंतर प्रवेश घ्यायचा. विकास गीते सर हे मराठी व्याकरण आणि बुद्धिमत्ता शिकवतात. मी स्वतः अंकगणित आणि सामान्य ज्ञान शिकवतो. दुसरी गोष्ट, अंकगणित आणि बुद्धिमत्तेसाठी आपण स्वातंत्र्य स्वरूपाची बॅच चालू केलेली आहे, म्हणजे स्पेशल अशी बॅच आहे. याच्यामध्ये 3 तास रोज लेक्चर होतं. गणित बुद्धिमत्तेचा संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहोत. दुसरी गोष्ट, आत्ता पोलीस भरती, तलाठी किंवा इतर कोणतेही स्पर्धा परीक्षा असतील तर त्याच्यासाठी भूमिती हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक ठरत आहे. तर भूमितीचा सुद्धा अभ्यासक्रम आपण पूर्ण करतो. याच्यामध्ये आपली वेळ असते 11 ते 2 या दरम्यान. निश्चितपणे या बॅचचा फायदा उठवायचा असेल तर या नंबरवर कॉल तुम्ही करू शकता, नाहीतर प्रत्यक्षपणे अकॅडमीला व्हिजिट सुद्धा देऊ शकता. चला पुढच्या याच्याकडे जाऊया. पदासंदर्भात महत्त्वाच्या काही गोष्टी बघूयात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन सर्वांनाच माहीत असेल की भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आहेत. हा त्यांचा फोटो आहे, हे सुद्धा तिथे लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, 2 वेळेस उपराष्ट्रपती झालेले व्यक्तिमत्व आहे आणि दोन्ही वेळेस बिनविरोध आहे, हे लक्षात ठेवा. आतापर्यंत 2 वेळेस बिनविरोध झालेलं एकमेव राष्ट्रपती आहेत, एकमेव राष्ट्रपती आहेत, हे सुद्धा तिथं लक्षात राहू द्या. त्यानंतर जगदीप धनखड, आता हे कोणत्या राज्याचे आहेत, तर सध्याचे उपराष्ट्रपती आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, राजस्थान या राज्याचे आहेत आणि व्यक्तिशः 14वे उपराष्ट्रपती आहेत, हे तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. राजस्थानचे आहेत, जसं की राष्ट्रपती पदासंदर्भात बऱ्याच वेळेस म्हणजे द्रौपदी मुर्मू ह्या कोणत्या राज्याच्या आहेत असं विचारलेलं आहे, तर त्या ओरिसा राज्याच्या आहेत आणि बऱ्याच वेळेस क्वेश्चन आलेला आहे, त्यामुळे याच्यावर सुद्धा लक्षात ठेवा की कोणत्या राज्याचे आहेत, ते राजस्थान राज्याचे आहेत. आणि सध्याचे राज्यसभा सभापती कोण असा सुद्धा प्रश्न येऊ शकते, तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला उत्तर काय द्यायचंय, जगदीप धनखड हेच द्यायचं आहे. त्यानंतर पुढच्या याच्याकडे जाऊया. पदासंदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी बघतोय आपण. बिनविरोध निवडून आलेले राष्ट्रपती किती असं सुद्धा विचारलं जाते, तर 3 हा आकडा मात्र लक्षात ठेवायचे. कोण कोण आले तर RHS असं लक्षात ठेवा. आणि मग याच्यामध्ये कोण, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे आत्ता बघितलेत आपण. त्यानंतर एम हिदायतुल्ला आणि शंकर दयाल शर्मा. आता चेक करा, एम हिदायतुल्ला हे सरन्यायाधीश सुद्धा राहिलेले आहेत, सरन्यायाधीश सुद्धा राहिलेले व्यक्तिमत्व आहे.
हे सुद्धा आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढच्या याच्याकडे जाऊयात. पुढचं चेक करा, सलग दोन वेळा उपराष्ट्रपतीपद भूषवलेली व्यक्ती तर किती आहेत? दोघंच आहेत. तर एक व्यक्ती आपण मगाशीच बघितले, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि मोहम्मद हमीद अन्सारी. हे नाव सुद्धा लक्षात ठेवा, मोहम्मद हमीद अन्सारी. मात्र बिनविरोध जर विचारलं, बिनविरोध तर मात्र कोण येणार? फक्त नाव सर्वपल्ली राधाकृष्णन यांचंच नाव येणार, हे तिथं लक्षात ठेवायचं. सलग दोन वेळा आहेत दोघं, मात्र बिनविरोध विचारलं तर फक्त सर्वपल्ली राधाकृष्णन. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की उपराष्ट्रपतीपद व राष्ट्रपतीपद दोन्ही पद भूषवलेले व्यक्ती किती आहेत? तर 6 व्यक्ती आहेत. हे 6 व्यक्ती आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक लक्षात ठेवायची, ती कोणती आहे तर चेक करा. राधा झाली बावरी, रमण शंकर, रमण शंकर नारायण. चेक करा, राधा झाली बावरी, रमण शंकर, शंकरा नारायणा. राधा म्हणजे काय? राधाकृष्ण, एस राधाकृष्णन. झाली म्हणजे काय? तर झाकीर हुसेन. बा म्हणजे काय? व्ही व्ही गिरी, गिरी गिरीतलं र घेतलंय. त्याच्यानंतर आर व्यंकटरमण, त्याच्यानंतर शंकर दयाल शर्मा आणि के आर नारायणन. हे 6 नावं आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जे ज्यांनी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीपद सुद्धा भूषवलेलं आहे. दुसरी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा इथं याच ठिकाणी मित्रांनो, की बाबा तुम्हाला जर असं विचारलं की बाबा खालीलपैकी कोणते उपराष्ट्रपती हे राष्ट्रपतीची निवडणूक हरलेले आहेत, राष्ट्रपतीची निवडणूक हरलेत म्हणजे आतापर्यंतचे जे काही 6 व्यक्ती होते, या 6 व्यक्तींनी उपराष्ट्रपती होते, त्यांनी निवडणूक लढवली आणि ते जिंकलेले आहेत, म्हणजे राष्ट्रपती झालेले आहेत. मात्र एक व्यक्ती असे आहेत की जे उपराष्ट्रपती होते आणि त्यांनी राष्ट्रपतीची निवडणूक लढवली आणि ते हरले, त्यांचं नाव काय आहे? तर भैरव सिंग शेखावत. भैरव सिंग किंवा सिंह शेखावत हे नाव मात्र तिथं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. भैरव सिंग शेखावत हे एकमेव उपराष्ट्रपती आहेत की जे राष्ट्रपती पदाची निवडणूक हरलेले आहेत. म्हणजे आतापर्यंत असंही म्हणू शकतो आपण की 7 व्यक्तींनी, 7 उपराष्ट्रपतींनी, किती? 7 उपराष्ट्रपतींनी राष्ट्रपतीची निवडणूक लढवली, राष्ट्रपतीची निवडणूक लढवली, त्यापैकी 6 जणांनी, 6 जण जिंकले आणि एक जण हरलेले आहेत. तर त्यांचं नाव काय? भैरव सिंग शेखावत.
हे मात्र इथं लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे जाऊयात. पुढच्या भागामध्ये म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये काय बघणार आहोत आपण, तर भारतीय संसद हे बघणार आहोत, हे तिथं लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण आठवं लेक्चर पूर्ण केलेलं आहे. तुमच्या सपोर्टमुळे ही लेक्चर सिरीज कंटिन्यू करण्याला एक ऊर्जा मिळते. तर निश्चितपणे लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.